Good morning everyone. तर तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही चांगले असणार आणि आम्ही पण मस्त आहे. पण आमची honey थोडीशी तिला घसा बसून गेला आहे पूर्ण, म्हणजे छातीत असा खोकला झाला आहे, रात्रीपासूनच झालेला आहे. कारण की तिने रात्री खाल्लेली होती आईस्क्रीम. खाल्ली होती की नाही, म्हणून खोकला झाला ना. ती रात्री अक्षरशः म्हणजे खूप खोकलत होती, झोप पण व्यवस्थित झाली नाही. मग रात्री उठून तिला थोडंसं कोमट पाणी पाजलं, मग तेव्हा मग थोड्या वेळात मग व्यवस्थित झोपली ती. तर आताच आंघोळ बिंघोळ झाली आहे माझी आणि हनीची आंघोळ बाकी आहे, कारण की ती आत्ताच जस्ट उठली. तर आता तिची आंघोळ बिंघोळ करून देते आणि थोडंसं नाश्ता काहीतरी बनवूया. काय बनवूया? अंडा रोल बनवू. तर तिला अंडा रोल आवडतो ना, मग अंडा रोल बनवून देते तिच्यासाठी. आणि मग बाकीचं माझा पसारा पूर्ण म्हणजे पडलेला आहे. काय नाही, फक्त झाडझुडच केलेली आहे मी. बाकीचे सगळे भांडे बिंडे पडलेले आहेत, कपडे पडले आहेत. परत हनीची आंघोळ बाकी अजून. आणि मग तिच्यासाठी अजून डब्याला काय करायचं? ओ my God, एवढा मोठा प्रश्न. डब्याला काय घेऊन जाशील? तर बघेल मी काहीतरी करून देते तिला. आणि कारण की आज तिचा फक्त 3पर्यंत शाळा आहे, 3 वाजेपर्यंत सुटून जाईल आणि मग येऊन जाईल लवकरात लवकर. काल मी तिला घ्यायलाच गेली, म्हणजे इथंच सोडतात नाही, तिथंच मी जाणारच होते, पण लगेच ती येऊन गेली. मला वाटलं गाडी नसेल आली असं म्हणून मी थोडीशी बसलेली होती, तेवढ्यात ती येऊन गेली ना. एकटी येऊन गेली होती तू? हां, एकटी येऊन गेली. मग त्या अंकलला सांगावं लागेल, कारण की एकटं सोडायचं नाही असं करून, कारण की तिथं कुत्रं बित्रं फिरत राहतात. इथं जवळच आहे पण तरी ते कुत्रं ते फिरत राहतात. ते अजून बी लहान पोरांना बघून ते चावायला उठतात अजून. म्हणून मग मीच जाईल तिला घ्यायला, त्यांना सांगावं लागेल सोडायचं नाही एकटं असं करून. एकटं नाही यायचं बेटा, हां, मम्मा येईल घ्यायला तुला. हां हां, एकटं आलं ना तिथं कुत्रं राहतात अगं. मम्मा येईल तुला घ्यायला, ठीक आहे. हां, झोप झाली का तुझी पूर्ण? झाली? तर चला तिच्यासाठी थोडंसं काहीतरी नाश्ता बनवून देते आणि मग बाकीचं आवरते आणि मग जाईल ती शाळेत आज.
आणि तिला हे ओवा थोडंसं भाजून आणि मीठ हे करून शेकून देते, कारण की घसा तर पूर्ण बसलेला आहे, नुसती खो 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 करू राहिली ती रात्रीपासूनच. तर शेकावं लागेल तिला, नाही तर खोकला जास्त वाढून जाईल अजून. ओव्याने शेकून झालं, शेकल्याने ना पूर्ण घसा म्हणजे 2 दिवसात फरक पडून जातं औषधापेक्षा हे जास्त काम करतं. म्हणून मी जास्त करून हिला सर्दी खोकला राहिला ना तर अशीच शेकून देते ना, छाती शेकून देते तर बरी होऊन जाते ती. तर चला जास्त वेळ न लावता तिच्यासाठी नाश्ता तयार करून घेते. परत तिच्या आंघोळ बाकी, माझे भांडे पडले, हे पूर्ण भांडे पडले, कपडे पडले आहे. तर आज मैंने बनाया था छोले भटूरे, भटूरे नहीं बनाए, बस छोले बनाए, पोळ्या आणि छोले बनवले फक्त. आणि तिचे पप्पा गेले ड्युटीला. तर चला बनवूया पटपट. अंडा रोल तयार होत आहे. तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच असेल की मी अंडा रोलची रेसिपी बनवलेली आहे. तर व्हिडिओमध्ये जाऊन नक्की बघा, तुम्हाला जर आवडत असेल अंडा रोल लहान पोरांसाठी तर नक्की बघा व्हिडिओमध्ये, मी व्हिडिओला टाकलेला आहे. आणि आमची हनीला खूप आवडतो अंडा रोल, नाही का? अजून नाही व्यवस्थित झाले. मित्रांनो सगळं झालंय आवरून आणि नेमकं म्हणजे हनी शाळेत गेली नाही आज, तिला खोकला लई खोकलू राहिली ती, परत कंटाळा करायला लागली की नाही मम्मी नाही जायचं शाळेत. म्हटलं जाऊ दे आजचा दिवस, परत 3ला सुटून जाईल शाळा. तर वरती बघून घेते, पावसाचं वातावरण झालं, म्हटलं येऊन देऊन जाईल असं करून कपडे जाईल ओले होऊन सगळे. तर आता ऊन पडले परत. इकडं तर मस्त भरून आले.